भरत गोगावलेंनी केलेली पूजा ही धार्मिक यज्ञ, शहाजी बापू पाटील यांचं वक्तव्य. निवडणुका तोंडावर धरून भावनेच्या भरात केलेली ही विधानं आहेत. उद्धव ठाकरे हे एकाकी नाहीत, ते दररोज शरद पवार, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्याशी अर्धा अर्धा तास फोनवर संवाद साधतात. प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता मुख्यमंत्री व्हावा असं वाटतं. अमोल मिटकरींच्या प्रतिक्रियेला शहाजी बापूंचं उत्तर. भरत गोगावलेंनी केलेली अघोरी विद्या ऐकायला संजय राऊत गेले होते का? भरत गोगावलेंनी केलेली पूजा ही धार्मिक यज्ञ.
हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन जाणारे जे पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असो, त्यांना आजही राज ठाकरे तत्वानुसार हिंदुत्वाचा अजेंडा चालवणारा नेता म्हणून जवळचे वाटत आहेत. त्यामुळं ते आपल्याबरोबर असावेत अशी भावना असणं योग्य आहे.
सतत कामात असणारे एकनाथ शिंदे असतील, भरत गोगावले असतील, यांच्यावर मात्र अघोरी पूजा वगैरे अशी आरोप होते.
सगळ्याच पक्षांना राज ठाकरे पाहिजेत, त्यामुळे.
असं का होत आहे? अमित शाह तर का सारखं म्हणतात की खरी शिवसेना ही आहे, असं असताना हे आरोप होतात.
मुळातला विषय असा आहे, आपण सगळेजण पंढरपूरचे आहोत, पंढरपूरच्या आजूबाजूला मी होम हवन यज्ञ हे आपल्या धर्मातला एक परिपाठ आहे आणि तो सर्वांनीच केला आहे. लग्न झालं आपण करत असतो, काय विधी झाल्या करत असतो. घर एखाद्या वेळी संकटात असलं तर आपली घाबरट मनोवृत्ती कुटुंबाची होत असते, ते मध्ये ही पूजा करूया, ती पूजा करूया. आणि बगलादेवीच्या दर्शनानं आल्यानंतर त्यांना बी त्यांच्या घरात भर दिवसा केलेला आहे. भर दिवसा अघोरी विद्या होत असते.
ते अघोरी विद्या आहे ना,
अघोरी विद्या आहे ना?
अघोरी विद्या
अघोरी विद्याचा मंत्र आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
ऐकाय का संजय राऊत गेलता का?
नाही नाही नाही, सूरज चव्हाण, अजित दादा पक्षाचे सूरज चव्हाण त्यांनी
मग कोण ऐकाय कोण गेलता?
सूरज चव्हाण,
तो व्हिडिओ ट्विट केलाय. संजय राऊत ह्याच्यामध्ये नाहीत, उद्धव ठाकरे नाहीत.
बहुतेक मला असं वाटतं की सूरज चव्हाण विधी करताना लाकडं टाकाय बसलेला होता.
हा, मग ते असं ते असं.
काय तर बोलाय, भर सकाळी आंघोळ करून ती माणूसाला टावेला बसलाय. आले ती महाराज या घ्या दर्शन, ही लावा ती लावा, ठीक आहे जावा बाबा, 2 रुपये देत असते आमच्याकडं. आता चला वारीत बघा, ऑफिसमध्ये गर्दीच आहे.
मग तुम्हाला
कोण काशीने येते ही रुद्राक्ष असला आणला म्हणतंय, कोण म्हणते ही माळ अशी आहे की तुम्हाला अभिषेकावधी फिरत असते.
संजय राऊत म्हणले बापू,
आल्या दारातल्या आल्याला साधू संताला हाकलून देणे आपली परंपरा नाही, त्यांचं स्वागतच करतो आपण, सगळीच
तुम्हाला संजय राऊतच का दिसतेत सारखे?
बापू.
करतो, तुम्ही बी करताना आम्ही बी करतो. गोगावले साहेबांनी.